नमस्कार, मी संगीता. Abhis Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजचा नवरात्रीचा चौथा दिवस आहे. आजचा रंग आहे पिवळा. आजच्या दिवशी कूष्मांडा देवीची पूजा केली जाते. संपूर्ण ब्रह्मांड निर्माण करण्याची शक्ती या देवीमध्ये आहे. कूष्मांडा देवीचा वास हा संपूर्ण सूर्यलोकात असतो. अशा या दिव्य शक्तीमुळे सगळं ब्रह्मांड प्रकाशित होतं. कूष्मांडा देवीसाठी पक्वान्न म्हणून आज आपण एक नवीन पदार्थ बनवणार आहोत. त्याचं नाव आहे गुळाची पोळी. चला तर मग आज आपण गुळाची पोळी बनवूया. गुळाची पोळी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे
बेसन घालून तयार केलेला गूळ, भिजवलेली मऊ कणिक, तेल आणि साजूक तूप. गूळ कसा करायचा तर एक वाटी गूळ, त्याला पाव वाटी बेसन भाजून घालायचं. वेलची जायफळची पूड घालायची आणि छान मळून घ्यायचं. हा गूळ जेवढा मुरेल तेवढी पोळी छान होते. तुम्ही आधीसुद्धा करून ठेवू शकता, एक दिवस अगोदर केला तर खूप छान मुरतो आणि त्याची पोळी पण छान खमंग होते. तर असा हा गूळ आता आपण पोळी करूया. या पोळीसाठी 2 पाऱ्या लागतात. 2 छोट्या पाऱ्या करून घ्यायच्या आणि गुळाची एक गोळी घ्यायची, थोड्याशा लाटून घ्यायच्यात. गुळपोळीचा गूळ पण चांगला मळून घ्यायचा आणि त्याचा एक गोळा घ्यायचा. तो 2 पाऱ्यांच्या मध्ये स्टफ करायचा. सगळं साईडनी चांगलं दाबून घ्यायचं, म्हणजे पोळी फुटणार नाही.
या एक वाटी गूळ जो आपण तयार केला आहे त्याच्यामध्ये साधारण 8 पोळ्या होतात. तुमची फॅमिली केवढी मोठी आहे त्याच्याप्रमाणे तुम्ही साहित्य वाढवू शकता. छान दाबून घ्यायची पारी, म्हणजे गूळ शेवटपर्यंत पोचतो. आता अलगद हाताने हळूहळू लाटायचे. खूप जाड खूप पातळ अशी नाही ठेवायची, मीडियम. थोडंसं साईडने जी कणिक दिसतीये ती कातण्याने कातून घ्यायची, कारण ती साईडची जी कणिक असते ती कडक होते. तवा तापायला ठेवायचा आणि त्यावर पोळी टाकून चांगली शेकून घ्यायची. ही पोळी शेकताना अगदी अलगद हाताने करावी लागते, कारण ह्याच्यात आपण गूळ भरलेला आहे, तो पातळ होतो, बाहेर येण्याची शक्यता असते. छान भाजली गेली आहे. आता आपण दुसऱ्या साईडने पण भाजून घेऊया. मंद आचेवर भाजल्याने पोळी चांगली भाजली जाते. या पोळीला वरून तूप नाही लावायचं, प्लेटमध्ये काढल्यानंतर त्याच्यावर तूप सोडायचं आहे. पहा, आपली पोळी तयार आहे. आता त्याच्यावर साजूक तूप लावायचं आहे. आपली खमंग खुसखुशीत गुळपोळी तयार आहे.
आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माझा यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.